नमस्कार मित्रो, एका अहवालानुसार भारतामध्ये कॅन्सरवर उपचार घेणाऱ्या पाच पैकी दोन रुग्णांना त्यांची घर किंवा जमीन विकून कर्ज काढून कॅन्सरच्या उपचारासाठी पैसे उभे करावे लागतात. तुम्हाला कुठलंही हॉस्पिटलायझेशन करायचं असेल किंवा कोणतीही शस्त्रक्रिया करायची असेल, ऑपरेशन करायचं असेल तर त्याचा खर्च लाखात जातो. महागड्या वैद्यकीय व्यवस्थेमुळे, महागड्या आरोग्य व्यवस्थेमुळे आज आरोग्यावरचे उपचार घेणं हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेलेलं आहे. असे अनेक लोक आहेत, फक्त पैसे नाहीयेत म्हणून ते वैद्यकीय उपचार किंवा हॉस्पिटलचे उपचार घेऊ शकत नाहीत. मग ज्यांच्याकडे पैसे नाहीयेत अशा रुग्णांना हॉस्पिटलचा उपचार घेण्याचा काही एक अधिकार नाहीये का? त्यांना जगण्याचा अधिकार नाहीये का? तर असं अजिबात नाहीये. आरोग्य हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे आणि प्रत्येकाला जर उपचार घ्यायचे असतील तर ते तो घेऊ शकतो. मग आता तुम्ही म्हणाल की गरजू गरीब लोक असतील त्यांना जर महागडे वैद्यकीय उपचार घ्यायचे असतील, एखादं मोठं ऑपरेशन करायचं असेल तर ते कसं काय करू शकतील? गरजू गरीब रुग्णांना देखील उपचार मोफत घेता येऊ शकतात, त्यांना उपचार घेण्यासाठी मदत मिळू शकते. विविध पर्यायांच्या माध्यमातून सर्वसामान्य रुग्णांना, गरजू रुग्णांना, गरीब रुग्णांना जी मदत मिळते त्याला वैद्यकीय मदत असं म्हणतात आणि या वैद्यकीय मदतीच्या आधारे ते उपचार घेऊ शकतात. आता ही वैद्यकीय मदत म्हणजे नक्की काय, ती कशी मिळते, कोणाला मिळते, त्यासाठी आपण कोणाकडे संपर्क करायचा असतो, काय कागदपत्र लागतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वैद्यकीय मदतीचा पहिला पर्याय म्हणजे शासकीय योजना. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने सर्वसामान्य नागरिकांना वैद्यकीय उपचार सहजपणे घेता यावेत म्हणून अनेक शासकीय योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये जर उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर केंद्र सरकारने आयुष्यमान भारत म्हणजेच प्रधानमंत्री आरोग्य योजना आणि राज्य सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुरू केलेली आहे. अशा स्वरूपाच्या योजना प्रत्येक राज्यामध्ये लागू आहेत आणि या योजना प्रामुख्याने शासकीय हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटल आणि चॅरिटेबल हॉस्पिटलच्या माध्यमातून राबवल्या जातात. त्यामुळे सर्वसामान्य गरजू रुग्ण हे खाजगी रुग्णालयात जाऊन देखील या योजनांच्या माध्यमातून उपचार घेऊ शकतात आणि त्यांना त्यांच्या आजारावरचे उपचार घेणं या योजनांमुळे सहज शक्य झालेलं आहे. वैद्यकीय मदतीचा दुसरा पर्याय म्हणजे पंतप्रधान मदत निधी आणि मुख्यमंत्री मदत निधी. देशाच्या पंतप्रधानांच्या नावे पंतप्रधान मदत निधी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नावे मुख्यमंत्री मदत निधी कार्यरत असतो. उपचारासाठी येणाऱ्या खर्चापैकी काही रक्कम या निधीकडून रुग्णास मिळू शकते. तुम्हाला जर या निधीकडून मदत मिळवायची असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री मदत निधीशी आणि पंतप्रधान मदत निधी कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. तुम्ही हॉस्पिटलच्या मदतीने देखील ही रक्कम मिळवू शकता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की गंभीर आजारावर उपचार घेण्यासाठी लागणाऱ्या खर्चापैकी काही रक्कम या निधीकडून रुग्णाला मिळत असते. यामध्ये मुख्यमंत्री मदत निधीकडून कमीत कमी पंचवीस हजार व जास्तीत जास्त दोन लाख रुपये मदत मिळते, तर पंतप्रधान मदत निधीकडून कमीत कमी दोन लाख ते जास्तीत जास्त पाच लाख रुपयापर्यंतची मदत मिळते. महाराष्ट्र राज्यातील नागरिक मुख्यमंत्री मदत निधी आणि पंतप्रधान मदत निधीकडून सुद्धा मदत मिळवू शकतात. वैद्यकीय मदत मिळवण्याचा तिसरा पर्याय म्हणजे देवस्थान ट्रस्ट. भारतामध्ये अनेक देवस्थान ट्रस्ट आहेत, ज्याच्यामध्ये आंध्र प्रदेशातील बालाजी मंदिर ट्रस्ट, महाराष्ट्रातील शिर्डी साईबाबा मंदिर ट्रस्ट, महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, siddhivinayak मंदिर ट्रस्ट अशा देवस्थानांना मोठ्या प्रमाणात भाविकांकडून देणग्या मिळतात. ही देणगी स्वरूपात प्राप्त झालेली रक्कम देवस्थानं सर्वसामान्य गरजू रुग्णांना वैद्यकीय मदत म्हणून वितरित करत असतात आणि भारतामध्ये अशा हजारो देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून ही मदत सर्वसामान्य रुग्णांना दिली जाते. त्यासाठी रुग्णांना त्या मंदिर व्यवस्थापनाशी संपर्क साधावा लागतो, त्यांच्याकडे अर्ज करावा लागतो. वैद्यकीय मदतीचा चौथा पर्याय म्हणजे सामाजिक संस्था. धार्मिक देवस्थान ट्रस्ट प्रमाणे सामाजिक संस्था गरजू रुग्णांना गंभीर आजारावर उपचार घेण्यासाठी मदत करत असतात. यामध्ये sir Dorabji Tata trust, sir Ratan Tata trust, G D Birla foundation, Mahavir foundation या संस्थांच्या माध्यमातून गरजू रुग्णांना आर्थिक मदत दिली जाते. भारतामध्ये विविध शहरामध्ये रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी मदत देणाऱ्या हजारो संस्था कार्यरत आहेत आणि या संस्थांच्या माध्यमातून रुग्णांना मदत मिळते. काही संस्था या विशिष्ट आजारासाठी मदत देतात, तर काही संस्था या विशिष्ट राज्यातील, शहरातील किंवा जिल्ह्यातील लोकांनाच मदत करतात. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्यामध्ये कॅन्सर एड पेशंट असोसिएशन ही संस्था फक्त कॅन्सरवर उपचार घेण्यासाठीच रुग्णांना मदत करते, तर पुणे जिल्ह्यातील ओसवाल बंधू समाज ही संस्था पुणे जिल्ह्यातल्या लोकांनाच वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक मदत करते. अशा सामाजिक संस्थांची यादी आपल्याला विविध शासकीय संकेतस्थळांवर सुद्धा उपलब्ध होऊ शकते आणि आपण या संस्थांच्या माध्यमातून उपचारासाठी आर्थिक मदत मिळवू शकतो. ही जी मदत असते प्रत्येक संस्था एक हजार ते जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंतची आर्थिक मदत करते. वैद्यकीय मदत मिळवण्याचा पाचवा पर्याय म्हणजे धर्मादाय रुग्णालय. काही रुग्णालय ही खाजगी मालकीचे असतात, तर काही रुग्णालय धर्मादाय म्हणजे चॅरिटेबल स्वरूपाचे असतात. ज्या रुग्णालयांची किंवा ज्या हॉस्पिटलची मालकी ही सामाजिक संस्थांकडे असते त्या हॉस्पिटलना चॅरिटेबल हॉस्पिटल किंवा धर्मादाय रुग्णालय असं म्हटलं जातं. कायद्यानुसार धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांसाठी दहा टक्के बेड राखीव ठेवणं आणि गरजू गरीब रुग्णांवर माफक आणि मोफत दरामध्ये उपचार करणं हे या रुग्णालयावर बंधनकारक आहे. परंतु याबाबत आपल्याला अजिबात माहिती नसते आणि त्यामुळं जेव्हा एखाद्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची वेळ येते तेव्हा त्याला आपण खाजगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतो आणि जे रुग्ण खाजगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेले असतात त्यांना वैद्यकीय मदत मिळत नाही आणि अशा परिस्थितीत त्यांना स्वतःच्या खिशातून हॉस्पिटलचं बिल अदा करावं लागतं. त्यामुळे जेव्हा एखाद्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची वेळ येते तेव्हा त्याला आपण खाजगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट न करता चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की चॅरिटेबल हॉस्पिटल नक्की कोणती आहेत, त्याची माहिती कशी मिळेल, तर महाराष्ट्र राज्याच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या वेबसाईटवर महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मादाय रुग्णालयांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, महाराष्ट्र राज्यामध्ये चारशे चौसष्ट चॅरिटेबल हॉस्पिटल्स आहेत आणि या हॉस्पिटल्समध्ये आपण उपचार घेण्यासाठी गरजू आणि गरीब रुग्णांना ऍडमिट करू शकतो. तुम्हाला जर या हॉस्पिटलच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही त्या हॉस्पिटलच्या मेडिकल सोशल वर्क डिपार्टमेंटशी संपर्क साधू शकता. मेडिकल सोशल वर्करची मदत घेऊन तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर महाराष्ट्र राज्यामध्ये जी धर्मादाय रुग्णालय आहेत त्याची काही नावं सांगतो. पुण्याचं भारती हॉस्पिटल, रुबी हॉस्पिटल ही धर्मादाय रुग्णालयांची काही उदाहरणं आहेत. वैद्यकीय मदत मिळवण्याचा पर्याय क्रमांक सहा म्हणजे रुग्ण सहाय्य समिती. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीवर वैद्यकीय उपचार घेण्याची वेळ येते, गंभीर आजारावर शस्त्रक्रिया करण्याची वेळ येते, तेव्हा तो व्यक्ती आणि त्याचं पूर्ण कुटुंब हे भांबावून गेलेलं असतं. काय करायचं, कोणाला भेटायचं, कोणाची मदत घ्यायची याविषयी त्यांना बऱ्याचदा सुचत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत करू शकते त्यांच्या शहरातील रुग्ण सहाय्य समिती. प्रत्येक शहरामध्ये रुग्णांना वैद्यकीय उपचार घेणं, त्यासाठी आर्थिक मदत उभी करणं, त्यानंतर रक्तपेढी, वैद्यकीय उपकरणं याविषयीची माहिती देणं यासाठी रुग्ण सहाय्य समिती किंवा अनेक सामाजिक संस्था कार्य करत असतात. या सामाजिक संस्था बऱ्याचदा दानशूर व्यक्तींकडून निधी उभा करतात आणि त्याचं वितरण गरजू आणि गरीब रुग्णांना वैद्यकीय उपचार घेण्यासाठी करतात. त्यामुळे या रुग्ण सहाय्य समितीच्या माध्यमातून सुद्धा अनेक गरजू रुग्णांना मदत मिळू शकते. वैद्यकीय मदत मिळवण्याचा सातवा आणि अत्यंत महत्त्वाचा पर्याय म्हणजे मेडिकल क्राउड फंडिंग. सध्या इंटरनेट युजरची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होत जाणार आहे आणि त्यामुळे इंटरनेटच्या माध्यमातून देखील आपल्याला वैद्यकीय उपचारासाठी पैसे उभे करता येऊ शकतात. आता इंटरनेटच्या माध्यमातून वैद्यकीय उपचारासाठी पैसे उभे करण्यासाठी आपल्याला मेडिकल क्राउड फंडिंग वेबसाईटची खूप मदत होते. भारतामध्ये मिलाप, केट्टो, त्यानंतर इम्पॅक्ट गुरु यासारख्या काही महत्त्वाच्या मेडिकल क्राउड फंडिंग वेबसाईट्स आहेत. या वेबसाईट्सवर प्रत्येक रुग्ण ज्याला वैद्यकीय मदतीची गरज आहे तो स्वतः माहिती टाकू शकतो आणि त्या माहितीच्या आधारे लोक सहानुभूतीपोटी रुग्णांना मदत करतात. याच्या माध्यमातून करोडो रुपये उभे करता येतात. याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर वेदिका शिंदे या मुलीच्या वैद्यकीय उपचारासाठी सोळा कोटी रुपये हे मेडिकल क्राउड फंडिंगच्या माध्यमातून उभे करण्यात आलेले होते. त्यामुळे आपण देखील या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्या वैद्यकीय उपचारासाठी पैसे उभे करू शकतो. अशा विविध पर्यायांच्या माध्यमातून आपल्याला वैद्यकीय उपचारासाठी, गंभीर आजारावर उपचार घेण्यासाठी पैसे उभे करता येतात. त्यामुळे ज्यांच्याकडे उपचार घेण्यासाठी पैसे नाहीयेत त्यांनी खचून जाण्याची गरज नाहीये. त्यांनी या पर्यायांचा वापर करून आपल्या उपचारासाठी पैसे उभे करायला पाहिजेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण त्यामुळे गरजू रुग्णांना वैद्यकीय मदत मिळण्यासाठी खूप उपयोग होणार आहे. धन्यवाद.